देशभरात कोरोनाचे एक हजाराहून अधिक रुग्ण, राज्यात एकोणसत्तर नव्या रुग्णांची नोंद. मुंबईत सर्वाधिक सदतीस नवे रुग्ण, तर कोरोनामुळे देशभरात दहा राज्यात पाच मृत्यू. मृत्यूच्या दिवशीही वैष्णवी हगवणेला मारहाण. वैष्णवीच्या अंगावर एकूण एकोणतीस जखमा, पंधरा जखमा मृत्यूपूर्वीच्या चोवीस तासांच्या आतील असल्याची माहिती समोर. ज्योती मल्होत्राचे लॅपटॉप आणि मोबाईल मधील डिलीट केलेले चॅट रिकव्हर. पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याच्या आरोपाखाली ज्योती सध्या न्यायालयीन कोठडीत. ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरामध्ये जुन्या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरील गॅलरीचा काही भाग कोसळला. सुदैवानं जीवितहानी नाही. जळगावातील सबगव्हाण टोलवर दोन गटात तुफान हाणामारी झाली. यामध्ये आठ जण गंभीर जखमी. हाणामारीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पारोळा पोलिसात गुन्हा दाखल. जळगावातील एरंडोल शहरामध्ये तरुणाला वाळू माफियांकडून अमानुष मारहाण. अवैध व्यवसाय करणाऱ्यांकडून तरुणाला मारहाण केल्याचा आरोप नातेवाईकांनी केला असून दोषींवर कठोर कारवाई न झाल्यास आंदोलनाचा इशारा. नाशिकमध्ये किराणा खरेदी करून घरी परतत असणाऱ्या सोळा वर्षीय मुलीचा अपघातात मृत्यू. चार चाकी वाहनानं धडक दिल्यानं अपघातामध्ये दुचाकीवरील वडील जखमी झाले असून मुलीचा दुर्दैवी मृत्यू. छत्रपती संभाजीनगरमध्ये सावत्र बापानंच एकोणीस वर्षीय मुलीवर अत्याचार केला. मुलीवर अत्याचार करत नराधम बापानं त्याचं चित्रीकरण देखील केलं. कुणाला काही सांगितल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची दिली धमकी. त्यामुळे पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. विक्रोळी येथील कन्नमवार नगरमधील मैदानात तीन तरुणांच्या अंगावर झाड कोसळलं. यात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. छगन भुजबळ राज्याचे उपमुख्यमंत्री काय देशाचे पंतप्रधान जरी झाले तरी त्यांचे स्वागतच करू, अशी उपरोधिक टीका राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.